श्रीराम समर्थ. जय श्रीराम. आज या भागामध्ये आपण पाहणार आहोत रामायणामधील एक सुंदर प्रसंग. रावण जवळ येताच सीता गवत हातात का घ्यायची या प्रश्नांचं उत्तर आपण या भागामध्ये देणार आहोत. बघा, सीतेचे हरण करून रावण जेव्हा तिला लंकेत घेऊन गेला त्यावेळी त्याने अशोक वाटिकेत तिला ठेवले. बघा, त्या ठिकाणी सीता सदैव राम नामामध्ये, रामचिंतनामध्ये दंग राहत असे. सीता आपलं काहीही ऐकत नाही हे पाहून रावणाने एकदा रामाचं रूप घेऊन तिला गोंधळ होण्याचा प्रयत्न केला. बघा, पण त्याला यश मात्र आले नाही. जेव्हा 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 रावण तिच्या समोर जात असे त्यावेळी ती हातामध्ये गवताच्या काड्या धरत असे व नजर खाली करून त्याकडे पाहत असे. बघा, रावणाची पत्नी मंदोदरी हिला ही गोष्ट समजली तेव्हा तिने रावणाला समजावून सांगितलं की तुम्ही सीतेचा नाद सोडून द्या, ती सामान्य महिला नाही. रामाचं रूप घेऊन तुम्ही गेलात तरी तिने तुमची अवहेलनाच केली ना. अशा पतिव्रता स्त्रीचा मानभंग करू नका. पण रावणाने आपल्या वर्तनात कोणताही बदल केला नाही. तो पुन्हा सीतेला भेटायला गेला आणि यावेळी बघा, यावेळी सुद्धा सीतेने हातात गवत घेऊन त्याकडे पाहत राहिली. आता मात्र रावण चिडला. तो म्हणाला, लंकाधिपती रावण तुझ्यासमोर उभा असताना हे गवत तुला प्रिय का? बघा, क्रोधाने सीतामातेचे डोळे लाल झाले आणि त्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. पण तिने प्रयत्नपूर्वक रावणाकडे पाहणे टाळले. रावण पाय आपटीत तेथून निघून गेला. बघा, रावण जवळ तेथून निघून गेला आणि रावण जवळ आला की सीता असे गवत आपल्या हातात घेऊन त्याकडे का पाहत राहायची? यामागे एक आख्यायिका सांगितली जाते. जेव्हा प्रभू श्रीरामाशी बघा तिचे लग्न झालं. त्यावेळी नव्या नवरीनं घरात काहीतरी गोडधोड करून वाढायचं असतं अशी प्रथा होती. सीतेने सर्वांसाठी खीर बनवली. राजा दशरथ त्याच्या तिन्ही राण्यांसह सर्व कुटुंब अनेक संत महात्मे जेवायला बसले होते. इतक्यामध्ये सोसाट्याचा वारा सुटला. सर्वांनी आपापल्या पत्रावळ्या सांभाळल्या. इतक्यात सीतेचे लक्ष गेले की राजा दशरथाच्या खिरीमध्ये वाऱ्यानं उडत आलेले गवत पडलेले आहे. सासऱ्याच्या ताटात हात घालून ते गवत काढावे कसे आणि त्यांना सांगावं तरी कसं, हे न समजल्यानं सीतेनं त्या गवताकडे रागानं पाहिलं आणि ते गवत जळून भस्म झालं. बघा, कोणाच्याही गोष्ट लक्षात मात्र आली नाही, पण दशरथाने मात्र ही गोष्ट पाहिली. नंतर एक दिवस त्याने सीतेला बोलावले आणि त्या गोष्टीची आठवण करून दिली. राजा दशरथ आपल्या सुनेला म्हणाले, देवीची तातू सामान्य स्त्री नाहीस, साक्षात जग जननी आदिशक्तीचे रूप आहेस तू. खिरीत पडलेल्या सामान्य गवताला तुझ्या नजरेनं जळून भस्म केलं, तेच सामर्थ्य तुझ्या नजरेत असून या शक्तीचा दुरुपयोग कोठेही होऊ देऊ नकोस. तुझ्या समोर तुझा शत्रू जरी उभा असला तरीही अशा नजरेने तू शत्रूकडे कधीच पाहू नकोस. प्रत्येक गोष्ट विधिलिखित असते, परमेश्वरी इच्छाप्रमाणेच ती होऊ द्यावी. बघा, सीतेने नम्रतापूर्वक आपल्या सासऱ्याचे म्हणणे मान्य केले आणि त्यामुळं रावण ज्यावेळी तिच्या समोर येई त्यावेळी आपल्या नजरेतील क्रोधामुळे तो भस्म होऊ नये म्हणून सीता गवताच्या काडीकडे पाहत राही. बघा, अशा प्रकारे सीतेने आपल्या सासऱ्यांना दिलेला शब्द पाळण्यासाठी ज्यावेळी रावण समोर आला त्यावेळी फक्त गवताची काडी हातात धरून तिच्याकडे पाहत राहिली. बघा, अशी आख्यायिका पूर्ण रामायणामध्येही सांगितली जाते.